हं.
बेरोजगार राहण्यापेक्षा कधी पण चांगलं.
हं.
स्वतःचं घरचं तुम्हाला कोणाची ऑर्डर नाही घ्यायची का, तुमचं तुम्ही करायचं सगळं. दूध व्यवसाय स्वरूपात असं नव्हतं काय, एक दोन जनावरं असायची, घरी खायचं दूध आणि राहिलेलं मग डेअरीला टाकायचं, अशा स्वरूपात होतं ते.
हां. हं. हं.
सगळं कॉन्फिडन्स पाहिजे की तुम्ही ही गोष्ट शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट करू शकता. मुळात शिक्षण आणि नोकरी या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत.
हं. हं.
आत्ता माझं दूध चालूला पस्तीस लिटर आहे कलेक्शन.
पस पस्तीस लिटर निघतं.
तुम्ही मालक आहात, थोडक्यात तुम्ही मालक आहे व्यवसायाचे, तुम्ही मालक आहात, तुम्हाला कोण ऑर्डर सोडणार नाही, करू शकता माणूस व्यवसाय.
हं. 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 हं.
ते कसं असतं, मत असतं घरच्यांचं की नोकरी ही केलीच पाहिजे तुम्ही कंपल्सरी, पण आपलं काही मन रमलं नाही त्यात, त्यामुळे आपण व्यवसाय सुरुवात केली.
हं. हं.
थोडे दिवस स आत्ता सगळे सपोर्ट करतात आपल्याला, पण सुरुवातीला नकारच होता.
हं. फॅट सरासरी?
फॅट एस एन एफ आपलं आठ चार आठ पाच फॅट लागते सरासरी, आणि एस एन एफ नऊ पाचच्या वरती असतो कायम.
हं.
म्हणलं तर पनीर, तुमची कुल्फी वगैरे होऊ शकतं, पण ते अजून काय आपण ट्राय केलं नाही.
हं. हं.
आहे भविष्यात माणूस आहे करण्याचा. बेरोजगारी म्हणजे काय होतं आहे, लोकांना काम करायचं नाही थोडक्यात हा विषय आहे.
हं, हं, हं.
दूध व्यवसाय शंभर टक्के फायदेशीर आहे. दहा हंड्रेड एक सहा सात महिने असले एक पंधरा हजारपर्यंत विकून जाते. गोठा फ्रेश असला, जनावर फ्रेश असली, सगळं स्वच्छ असलं की आपल्याला पण कामाला आनंद मिळतो.
हं.
भेसळयुक्त दूध तुम्हाला ओळखता येत नाही. मेन गोष्ट फक्त जनावरांची लागवड होणे.
हं. हं.
फेस एका एका रेडीला झालं होतं, आपल्या अंग बाहेर आलं होतं.
हं.
पूर्ण खुराकाचं नियोजन असं करायचं की जनावर त्याची झीजच भरून निघली पाहिजे शरीराची. असं विकत घेणे ह्यापेक्षा कधी पण बेटर.
नमस्कार.
नमस्कार,
अ, तुमचं नाव काय म्हणायचं?
माझं नाव विजय रामचंद्र जगदाळे,
हां. तुम्ही अ, तुमचं गाव कोणतं?
गाव कुमटे, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
कुमठे. अ, तुमचं शिक्षण वगैरे काय झालंय?
शिक्षण माझं एम एस सी स्टॅटमधून झाले.
हं. एम एस सी स्टॅटमधून.
स्टॅटमधून झाले.
आता शिक्षण सोडून दुग्ध व्यवसाय या क्षेत्राकडे तुम्ही कशा प्रकारे वळाला?
नाही, शिक्ष शिक्षणानंतर जॉब सुरू केला होता, पण पहिल्यापासून गावाकडची सवय, त्यामुळं एक वातावरण पण नाही सूट झालं आणि त्यात काही मन रमणं असा विषय झाला.
प्रवास कस प्रवास कशा प्रकारे सुरू झाला तुमचा? हं. हं. हं.
ह्या व्यवसायाकडे वळलो.
हं. व्यवसायाची सुरुवात होताना सुरुवात कशा प्रकारे झाली तुमच्याकडे? आता जर नवीन उद्योग, नवीन या क्षेत्रात उतरणारे असतील तर त्यांनी प्रवास सुरू करताना कशा प्रकारे सुरुवात करावी यामध्ये उतरायचा?
माझी सुरुवात म्हणाल तर जनावरं ही आमच्याकडं पहिल्यापासूनच होती.
हं.
म्हणजे वडिलांच्या काळापासून जनावर होती, पण एवढ्या मोठ्या प्रमाणावर नव्हतं कधी.
हां.
तरी पण आपल्याला आवड होती पहिल्यापासून ह्यात,
हां.
त्यामुळे सुरुवात जॉब न करता केला काही दिवस करता मग इकडं उतरलो.
जॉब न करता तुम्ही यामध्ये उतरला. उतरताना भरपूर अशा अडचणी पण त्यामध्ये तुम्हाला आल्या असतील की जवळचे वगैरे लोक असतील म्हणा, काय म्हणतील, कारण की शिक्षण एवढं करून तुम्ही या दुग्ध व्यवसाय क्षेत्रा क्षेत्रा क्षेत्राकडे वळालाय, मग नोकरी करायची, अ, बा- जवळचे लोक असे म्हणतील की नोकरी वडे अ, नोकरी शोधायची सोडून आता इकडे गावाकडे राहतोय हा.
मुळा मुळात शिक्षण आणि नोकरी या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत असं माझ्या म्हणण्यानुसार.
हं, हं, हं,
कारण शिक्षण आपल्या लोकांची मानसिकता काय झाली की शिकला की नोकरीच केली पाहिजे.
हं,
शिक्षण आणि नोकरी या दोन वेगळ्या कन्सेप्ट आहेत. शिकल्यानंतर नोकरी लागते हा विषय वेगळा आहे, पण एखाद्याला आवड असली एखाद्या क्षेत्राची तर त्यानं हमखास केलं पाहिजे ती गोष्ट.
हं, हं.
लोक नावं ठेवतात.
नोकरी लोक नाव.
प्रत्येक व्यवसाय सुरुवातीला तुमच्या लोक नावं ठेवतात, जोपर्यंत तुमच्याकडे अर्निंग होत नाही.
हं,
अर्निंग व्हायला लागली तुमची की आपोआप लोक नावं ठेवायची बंद होतात. लोक नावंही ठेवणार तुम्ही शिकलाय, कारण समाजाची मानसिकता अजून तीच राहिलेली आहे की तुम्ही शिकलाय म्हणजे तुम्ही नोकरीच केली पाहिजे.
हं.
ही मानसिकता समाजाची अशी असल्यामुळं लोक सुरुवातीला तुम्हाला नावं ठेवणार.
तुम्हाला कसं वाटलं की आपण पण नोकरी आता सोडतोय, नोकरी न करता आपण आता शिक्षणाकडे अ, या क्षेत्राकडे वळतोय. नोकरी तुम्ही कोणती करत होता?
मी सॉलला होतो ऑनलाईन लर्निंगला.
हं. हां. तुमचं नोकरी कोणती कोणत्या ठिकाणी तुम्ही केलेली?
पुण्यातच केली नोकरी.
हं,
तिथून एक तीन महिने जॉब केला, ते सोडलं.
हं,
तिथे काही माझं मन रमलं नाही.
हं, हं,
सॅलरी वगैरे चांगली होती. तिथून मी सातारामध्ये काही दिवस केले, तिथं पण काही मन रमना.
हं, हं.
मग आपलं रेग्युलर आपला दूध व्यवसाय सुरू केला.
दूधव्यवसाय म्हणाय म्हणायला गेलं तर तुमचा आधीपासूनच यामध्ये तुमचे वडील वगैरे करत होते का?
दूध व्यवसाय स्वरूपात असं नव्हतं काय, एक दोन जनावरं असायची, घरी खायचं दूध आणि राहिलेलं मग डेअरीला टाकायचं, अशा स्वरूपात होतं ते.
हां. हं, हं, हं. यामध्ये तुम्ही दूध व्यवसायात आल्यानंतर घरच्यांचा प्रतिसाद कसा होता तुम्हाला?
घरच्यांचा प्रतिसाद काय असणार, शिक्षण घेतलं एवढं म्हणजे प्रत्येकाला वाटतं की आपल्या मुलांनी शिक्षण घेतलं, नोकरी केलीच पाहिजे.
हं,
सुरुवातीला अडचणी आल्या नाही असं नाही, प्रत्येकाचे असं असतं मत असतं घरच्यांचं की नोकरी ही केलीच पाहिजे तुम्ही कंपल्सरी.
हं,
पण आपलं काही मन रमलं नाही त्यात, त्यामुळे आपण व्यवसाय सुरुवात केली.
हं,
थोडे दिवस स आत्ता सगळे सपोर्ट करतात आपल्याला, पण सुरुवातीला नकारच होता या गोष्टीला.
हं. त्यावेळेस थोडं तुम्हाला प्रेशर वगैरे होतं का त्यावेळेस? म्हणजे जेव्हा सुरुवात करत होता त्यावेळेस?
प्रेशर वगैरे काय नाही, आपल्याकडे जिद आपल्याला जिद्द असली की नाही मग प्रेशर कुठल्या गोष्टीचं तुमच्यावर येत नाही.
हं, हं. तुम्ही
तुमच्याकडे कॉन्फिडन्स पाहिजे की तुम्ही ही गोष्ट शंभर टक्के हंड्रेड पर्सेंट करू शकता.
तुम्ही याच्याबद्दल सगळी माहिती कशी गो कशा प्रकारे गोळा केली? तुम्हाला कसं सगळी माहिती समजली?
मी तर आजूबाजूच्या गोट्यांना भेट दिली.
हं,
आपल्याला पहिल्यापासून थोडाफार अनुभव होता.
हं,
आजूबाजूच्या गोट्यांना भेट दिली. आता यूट्यूबतर्फे आपल्याला बरंच काय काय नॉलेज मिळत जातं आहे, त्याचा फायदा घेतला.
हां, हं. त्या प्रकार
परत प्लस तुमच्या गोट्यावर डॉक्टर आले की त्यांच्याकडनं काय गोष्टी शिकता येतात, त्यांच्याकडनं सगळं विचारायचं सगळं, असं करून नॉलेज घेतलं.
हं. त्यामध्ये तुम्हाला आत्तापर्यंत काय काय एक्सपिरियन्स आला आहे? दूध जेव्हापासून तुम्ही या क्षेत्रात उतरलाय तेव्हापासून अ, या व्यवसायाबद्दल तुम्हाला काय काय माहिती अ, गोळा केली आहे तुम्ही?
व्यवसाय हा जुन्या माणसांच्या मते घाण व्यवसाय आहे, पण मग अडाणी माणसांचा हा व्यवसाय राहिलेला नाही आत्ताच्या काळात, कारण सगळा बदल झाला आहे.
हं, हं,
पहिला चारा वेगळा होता, आता चारा वेगळा आहे.
हं,
पहिली जमिनीची सुपीकता वेगळी होती, आत्ता वेगळी आहे.
हं,
त्या पद्धतीने चारा बी नापीक जमिनीतून त्या पद्धतीचा चारा पण निघतोय. मग बाकीचं सगळं त्याच्या मागं लागतं आहे, मेडिकल लागते, डॉक्टरांचं वेगळं येते.
हं, हं,
ह्या सगळ्या गोष्टी कळल्या पाहिजेत.
हं.
ह्या गोष्टी शिकलात तर तुम्ही ते व्यवसाय करू शकता, नाही तर हा व्यवसायसुद्धा, जनावरांचा व्यवसायसुद्धा अडाणी माणूस करू शकत नाही आत्ताच्या काळात.
यामध्ये नाही करू शकत. यामध्ये आधुनिकता वगैरे काय अजून आणायची म्हटली तर तुम्हाला काय वाटतं, काय अजून आधु आधुनिकता यामध्ये आली पाहिजे जेणेकरून शेतकऱ्यांना अजून त्याचा फायदा होईल?
आधुनिकता म्हणजे काय, मुरघास करणे, धारा तुमच्या मशीननं काढणे, मुक्त गोठा पद्धत करणे, ह्या गोष्टी म्हणजे तुमचं सगळं शारीरिक कष्ट आहे ते सोपं होऊन जातं.
हं, हं, हं. आता मशीनने काढणे धारा तर ते कितपत योग्य आहे? कारण की मशीनने काढणं आणि हाताने काढणं त्यामध्ये बरंच असा फरक येतो. तर यामध्ये
मशीननं काढणं पण चांगलंच आहे, काय अडचण नाही.
हं,
जनावरांना सवय फक्त व्हायला लागते, थोडे दिवस त्रास होतो, नाही असं नाही, पण मशीननं काढणं धारा चांगलं आहे, कारण तुमचं शारीरिक कष्ट, तुम्ही कमी कष्टात जर जास्त काम करू शकत असाल तर तुमचा उत्साह वाढतो.
हं, हं, हं. मुरघासासाठी तुम्ही कशा प्रकारे नियोजन करता? वैरणीचं कसं नियोजन करता?
मुरघास आमचा असा रेग्युलर नसतो.
हं,
दरवर्षी आपलं एक सात आठ बॅगा स्पेअरला म्हणून करून ठेवायच्या, ज्या दिवशी आपण काय करू शकत नाही किंवा बाबा आपल्याला बाहेर जायचे किंवा एखादं दुसरं काम आलं आहे त्यावेळेस तो वापरायचा, अशा पद्धतीने.
हं, हं, हं. नवीन शेतक नवीन शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगाल, मुरघास म्हणजे काय?
मुरघास म्हणजे थोडक्यात किण्वन प्रक्रिया केलेली आहे. दही आपण जसं दुधाचं लावतो तशीच प्रक्रिया थोडक्यात.
हं, हं,
हा चारा एकत्र केला जातो, पूर्ण गट्टा केला जातो, पॅक केलं जातं ते, त्याची किण्वन प्रक्रिया होती आणि ते तयार होतं खाण्यासाठी.
हं, हं. तयार होतं. तर आता दुधाचं तर झालं. आता तुमच्याकडे जर प्युअर दूध तुमच्याकडे तर प्युअर दूध मिळतच असेल, पण आता जे मार्केटमध्ये भेसळयुक्त दुधाचं जे प्रमाण वाढलं आहे त्याबद्दल काय सांगाल? कारण की भेसळयुक्त दूध चांगल्या प्रतीच्या दुधापेक्षा भेसळयुक्त दूध आता जास्त प्रमाणात येते, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
आत्ता आपल्या देशाला चौसष्ट लाख कोटी लिटर दुधाची गरज आहे रोजची.
म्हणजे याचा तुम्ही अभ्यास केलेला आहे आधीच.
हां, रोजची गरज आहे चौसष्ट लाख कोटी लिटरची, आणि आपलं उत्पादन फक्त सोळा लाख कोटी आहे.
हां. हं.
आणि हे मधलं जे आहे, जे काय भरतं आहे अठ्ठेचाळीस, ते सगळं भेसळ आहे.
फक्त सोळा लाख कोटी. हं. हां. हं.
तुम्ही याचा अभ्यास करताना भेसळयुक्त दुधाचं जर तुम्ही नॉलेज घेतलेलंच आहे, ते कशाप्रकारे तुम्हाला वाटतं की कशाप्रकारे ते भेसळ होत वगैरे असेल? जे नवीन लोक असतील त्यांना कशाप्रकारे ते समजू शकेल की भेसळयुक्त दूध हे आहे?
नाही समजू शकणार.
हं.
भेसळयुक्त दूध तुम्हाला ओळखता येत नाही, नाही ओळखता येत.
नाही येत ओळखता.
कारण काय होतं आहे, मोठे दूध संघ आहेत तिथे ही भेसळ मोठ्या प्रमाणावर केली जाते.
हं.
युरिया मिसळणं,
हं.
सोडा मिसळणं, या प्रक्रिया केल्या जातात त्या.
हां.
किंवा वेगळं आणखीन अशी पण लिक्विड आहेत की एक लिटर पाण्यामध्ये दोन थेंब लिक्विड टाकलं तरी ते पूर्ण दुधासारखं होऊन जाते आणि त्याला साई पण येते.
हं. पूर्ण दुधासारखं.
हा विषय हां, दुधासारखी चव पण लागते आणि साई पण येते.
त्याला साय पण येते. ते श पण ते शरीराला किती कितपत चांगलं आहे?
आत्ता पंजाब हरियाणा बघा, सगळ्यात जास्त कॅन्सरचं प्रमाण वाढलं आहे ते दुधामुळे वाढलं, भेसळयुक्त दुधामुळे.
हं. हं.
सगळ्यात मोठं दूध उत्पादन पण तिथंच आहे आणि त्याचं प्रमाण पण तिथंच वाढलं.
हं. त्याचं प्रमाण पण तिथंच वाढलं आहे. तुमचं दररोजचं दूध किती निघतं?
आत्ता माझं दूध चालूला पस्तीस लिटर आहे कलेक्शन.
पस पस्तीस लिटर निघतं. त्याचं त्या दुधाचं तुम्ही कसं नियोजन करता?
दूध आपलं सगळं डेअरीला जातं.
हं.
आपल्याला फॅट एस एन एफ चांगला लागतो, दर पण चांगला मिळतो.
हं.
दर सरासरी पासष्ट रुपयाच्या आसपास मिळतो.
हं. फॅट सरासरी?
फॅट एस एन एफ आपलं आठ चार आठ पाच फॅट लागते सरासरी आणि एस एन एफ नऊ पाचच्या वरती असतो कायम.
हं. तुम्ही यामध्येच काही बिझनेस वगैरे कर व्यवसाय वगैरे करण्याचं पण शोधलं का, की दुधाचं आपण डेअरीत घालण्यापेक्षा दुसरं काहीतरी त्यामध्ये आपण सुरू करावं?
व्यावसायिक रूपात म्हटलं तर पनीर, तुमची कुल्फी वगैरे होऊ शकतं, पण ते अजून काय आपण ट्राय केलं नाही.
हं. हं.
आहे भविष्यात मानस आहे करण्याचा.
हं. तुमच्या एकूण मिळून किती जनावरं आहेत?
एकूण मोठ्या म्हशी आत्ता सात आहेत, नऊ होत्या, दोन कमी केल्या.
हं.
आता जरा वातावरणानुसार म्हणजे चेंज ह्याच्यानुसार आम्ही बदलत राहतो.
हं.
दूध कमी आलं की वाढवायच्या, असं करत राहतो.
हं.
दूध जास्त असलं कमी करायचं, असं करायचं. ती एक मेंटेन मेंटेन ठेवायची लेवल दुधाची, या पद्धतीने चालवतो.
हं. हं. याप्रमाणे चालू आहे. तुम्ही आता मी जेव्हा बघितलं की तुम्ही शेड वगैरे बांधलं, तर ते शेड वगैरे बांध बांधायच्या आधी तुमच्याकडे किती जनावरं होती आणि त्यानंतर तुम्ही कशाप्रकारे जनावरी अ, जनावरांचं नियोजन वगैरे सगळं केलं त्यामध्ये?
शेड बांधायच्या आधी आपल्याकडे एक पाच म्हशी होत्या, त्यानंतर एक मी चार म्हशी वाढवल्या होत्या.
हं. हं.
पण त्या वरच्या चार आहे ते दोन कमी जास्त कमी जास्त होत राहते, म्हणजे दोन विक्री चालू असते, विक्री खरेदी विक्री खरेदी विक्री चालू असते.
हं. आता किती आहेत म्हणलं तुम्ही?
आत्ता सात म्हशी आहेत मोठ्या दुधाच्या,
सात म्हशी. साती पण दूध देतात.
त्यामध्ये सहा दूध देतात.
हं.
एक
आता मला सांगा, तुमच्याकडे एवढ्या म्हशी आहेत. आता दूध व्यवसाय हा फायदेशीर आहे का?
दूध व्यवसाय शंभर टक्के फायदेशीर आहे.
हं.
तुमचं चारा नियोजन व्यवस्थित असेल, कमीत कमी तुमचा साठ ते सत्तर टक्के चारा घरचा जर असेल तर शंभर टक्के तुम्ही प्रॉफिटमध्ये दूध व्यवसाय.
हं. हं. <clears throat> घरचा वगैरे चारा असेल.
चारा शं एक पन्नास साठ टक्के तरी चारा घरचा पाहिजे तुम्हाला.
हं. हं.
आता दूध व्यवसायात जर अ, एखाद्या नवीन माणसाला उतरायचे असल्यास त्यांना कशा प्रकारे नियोजन करून यामध्ये उतरावं? एक म्हस घेऊन का काही एक गाय घेऊन का कशा प्रकारे त्यांनी करावं?
कमीत कमी पाच जनावरांपासून सुरुवात असावी.
हं,
कसं होतं, प्रत्येक जनावराची प्रत्येक डिलिव्हरी वेगळी असते, प्रत्येक नियोजन वेगळं ठरतं, त्यामुळं अनुभव येत जातो.
हं,
पाच जनावरांपासून सुरुवात करावी, अनुभव येत जातो, मग वाढव तिथून पुढं अनुभव येईल असं वाढवलं तरी चालतं.
हं. आता गाई घ्यावी का म्हैस घ्यावी का देशी गाय घ्यावी, यामध्ये पण शेतकरी असा हे होतो, कन्फ्यूज होतो.
कन्फ्यूज आहे.
मग त्याबद्दल काय सांगाल? कोण काय घ्यावं स्टार्टिंगला?
ते कसं आहे, गाईचं म्हशीचं ते आपल्या मार्केटनुसार अवलंबून आहे.
हं,
म्हणजे तुमच्या एरियामध्ये दुधाला कुठल्या मार्केट आहे, म्हणजे गाईच्या दुधाला मार्केट आहे का म्हशीच्या दुधाला मार्केट आहे.
हं,
आता तुम्ही सिटी एकदम सिटी शेजारी राहत असाल तर तुमच्या गाई कधी पण परवडतात.
हं, हं.
तुम्ही ग्रामीण भागात राहत असाल तर तुम्ही म्हशी परवडतात तुम्हाला, कारण सिटी शे सिटीमध्ये तुम्हाला गाईचा पंचेचाळीस पन्नास रुपये दर मिळून जातो.
म्हशी. हं,
ग्रामीण भागात तो दर मिळत नाही. ग्रामीण भागात अठ्ठावीस तीस रुपये दर मिळतो गाईला.
हं,
तसं म्हशीचं फॅटवर जरी दूध गेलं ग्रामीण भागात तरी कंपल्सरी साठच्या वरती तुम्हाला दर मिळून जातो.
हं. आता म्हशीखाली तुम्ही बघितलं मी मॅट टाकलेले आहेत. त्या मॅटबद्दल काय सांगाल? कारण की ते मॅट किती अ, किती आपल्याला गरजेचे आहेत म्हशीखाली गुरांखाली असणे?
कमीत कमी एक चारशे किलोच्या वरचं जनावर असेल तर त्याला मॅट कंपल्सरी असावंच.
हं,
कारण काय होतं आहे, खाली आपला कोबा असतो.
हं,
कोबा म्हणजे थोडक्यात दगडी कोबा असल्यामुळं ज बोजा जनावराचा जास्त असल्यामुळं गुडघे खराब होतात जनावराचे, म्हणून मॅट वापरायचं.
हं, हं,
जनावरं कोब्यावर घसरत नाही, कोब्यावर घसरतात, मॅटमुळे घसरत नाही.
हं. तुम्ही हं, आता तुम्ही दररोज असं गुरांना क- तुमचं नियोजन अ, स- तुमचं कसं असतं?
थंडीचा ह्याचा उपयोग होतो त्याचा.
सकाळपासून दिनक्रम कशा प्रकारे असतो?
दिनक्रम आम्ही सकाळी साधारणतः पाच वाजता उठतो.
हं,
आंघोळ वगैरे चहा वगैरे झाला की गोट्यावर येतो.
हं,
मग शेण मागं ओढणे, जनावरांना चारा टाकणे, ते शेण टाकून घेणे, खुराक टाकणे जनावरांना, त्या टायमिंगमध्ये जनावरं धुणे, रोजचे रोज जनावरं धुवून काढतो आणि मग धारला का धारा काढतो.
हं, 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 हं,
आठ साडेआठपर्यंत धारा होऊन जातात.
हं,
गोठा बंद होतो. मग परत आपण अकरा साडे अकरा वाजता येतो, जनावरांना पाणी बघतो, शेण फक्त मागं ओढून ठेवतो.
हं, हं, हं.
चार वाजेपर्यंत निवांत. चार नंतर तोच दिनक्रम बघतो परत तसाच सेम.
बरं. या दिनक्रमात मनो महत्त्वपूर्ण जो पार्ट आहे तो आहे की खुराकाचा. खुराक तुम्ही काय काय ठेवता?
खुराक आता आमच्याकडं आत्ता सरकी आहे, शेंगदाणा पेंड आहे, डिलक्सचा गहू भुसा आहे.
हं, हं, हं,
तीन प्रकार आहेत आणि त्यात मिनरल मिक्सचर वापरलं जातं, थोडंसं मीठ वापरलं जातं, असा प्रकार आहे.
हं. दररोज तुम्ही धुता, त्यामागचं कारण काय?
गोठा फ्रेश असला, जनावरं फ्रेश असली, सगळं स्वच्छ असलं की आपल्याला पण कामाला आनंद मिळतो.
हं.
हा विषय आहे.
हा विषय राहतो. आता आता आपण जसं की म्हणत होतो की नवीन माणसानं उतरल्यानंतर कसे कसे नियोजन करावे, दूध व्यवसायात उतरायचे असल्यास कसे नियोजन करावे. आता आपण यावर येऊया की उतरल्यानंतर आता तो उतरला आहे, कोणत्या गोष्टीची त्यानं आता काळजी घेतली पाहिजे उतरल्यानंतर?
उतरल्यानंतर सुरुवातीला सुरुवातीचे तीन महिने जनावरं फुल दूध देतात.
हं,
त्या टायमिंगमध्ये जनावर पहिल्या तीन महिन्यात माझावर येतात, ती भरली जाणं किंवा तीन ते चार महिन्याच्या कालावधीत ती पुन्हा गाभण जाणं, या गोष्टी गरजेच्या आहेत.
हं, हं.
तो कालावधी जर चुकला तर तुम्ही व्यवसायात पुढं अडचणीत येऊ शकता. जनावर पुढं भाकडकाळ वाढतो, खर्च जनावरांचा वाढतो. हा मेन मेन रिझन ते आहे तिथं, म्हणजे ते मेंटेन ठेवणं जनावर, फॉस्फरस लेवल असेल किंवा त्याची मिनरल मिनरल देऊन त्याची पूर्ण शरीराची झीज तुम्ही दुधाद्वारे जी निघ होती ती भरून काढली पाहिजे खुराकाद्वारे. त्यात जनावर माझावर येऊन लागलं, व्यवस्थित लागवड झाली की मग काही अडचण येत नाही तुम्हाला. ह्यात मेन गोष्ट फक्त जनावराची लागवड होणं आहे.
अ, तो हं, हं,
पहिल्या तीन ते चार महिने जनावराची लागवड पुन्हा झाली की परत तुम्ही दूध व्यवसायात अजिबात अडचण येत नाही, प्रॉफिटमध्येच राहणार काही.
हं.
प्रत्येक वर्षी जनावर कमीत कमी पंधरा महिन्यात जनावराचं एक वेत झालंच पाहिजे.
तुम्ही त्याचं नियोजन कशा प्रकारे असतं तुमचं?
जनावराचं नियोजन व्यायल्यानंतर आम्ही एक अठरा दिवसात जनावराची पिशवी साफ करून घेतो, म्हणजे औषध सोडतो त्यात.
हं, हं,
ते साफ झाल्यानंतर एक एकविसाव्या दिवशी आम्ही जंताचा डोस देतो.
हं,
परत एक पंचेचाळीस दिवसानं जंताचा डोस देतो.
हं,
मग जनावर बरोबर रेग्युलर मा माझावर येतं.
हं,
आपलं मिनरल असतं कंटिन्यू.
हं.
पूर्ण खुराकाचं नियोजन असं करायचं की जनावर त्याची झीजच भरून निघली पाहिजे शरीराची, अशा पद्धतीने.
सगळ्या प्रकारचे जे उपचार असतील, जे डॉक्टर करतात, त्यामध्ये तुम्हाला अजून कोणतं कोणतं नॉलेज आले? कोणते तुम्ही घरगुती उपचार करता जनावरांवर?
बऱ्यापैकी आपले डॉक्टर फक्त सिमेंटसाठीच येतात, बाकीचे बऱ्यापैकी उपचार आपण घरगुतीच करतो.
हं. कोणते कोणते करता तुम्ही घरगुती उपचार?
जनावराला किरकोळ ताप वगैरे असेल तर ते इंजेक्शन आणून करणे किंवा मागं शेण पातळ येत असेल त्याच्या गोळ्या देणे, इंजेक्शन करणे, वाढ पडायची, हां ते सगळं नॉलेज घेतलेलं आहे आपण.
हं. म्हणजे हे सगळं तू म्हणजे हे हे सगळं तुम्हाला या क्षेत्रात उतरल्यानंतर सगळं समजलं.
हां,
आता तुम्हाला किती वर्ष झालेलं आहे या क्षेत्रामध्ये?
मला कमीत कमी पाच ते सहा वर्ष झाले.
पाच ते सहा वर्ष झालेलं आहे. आता तुमच्याबर गोठ्यामध्ये कोण कोण असतं? तुम्हाला कोण कोण मदत करतं, मदतीला असतं घरातले वगैरे?
मला घरातली सगळीच मदत करतात.
हं,
सकाळी फक्त एकटा असतो, दिवसभर असतात सगळे, म्हणजे चारा काढणे किंवा कुट्टी करायला मदत करू लागतात सगळे.
हं. सगळेजण मदत करू लागतात.
हा एकट्याचा व्यवसायच नाही खरं, काय विषय येतो, घरातली सगळीच तुम्हाला मदत असली तर हा व्यवसाय चांगल्या पद्धतीने होऊ शकतो.
हं. आता एवढ्या म्हशी आहेत, एवढी गुरं आहेत, आपल्याला शेण तर दररोज निघतं, मग त्या शेणाचा वापर तुम्ही कशासाठी करता?
शेणाचा काही शेणाचा वापर आपण घरच्या शेतीसाठी करतो, काही शेण विकतो, कारण आपल्याला चारा पण बाहेरचा विकत घ्यायला लागतो, काही सुका चारा आपल्याला विकत घ्यायला लागतो, त्यामुळे निम्मा शेण आपल्याला विकावं लागतं.
हं, हं, हं. निम्मं शेण आपल्याला विकावं लागतं.
विकावं लागतं
शेतीसाठी वगैरे तुम्ही वापरता?
शेतीसाठी, घरच्या शेतीला पूर्ण शेणखत वापरतो.
पूर्ण?
आणि आपल्या जनावरांच्या व्यवसायापासून शेती पण आपली डेव्हलप चांगली झाली, चांगल्या पद्धतीने.
हं. शेतीमध्ये तुमचं काय काय आहे?
शेतीमध्ये आत्ता आपला ऊस आहे,
हं, आता एखादं जनावर वेताना वगैरे काही जणांना कसं अ, अंग बाहेर येणे असे प्रॉब्लेम येतात. तर तुम्ही असा प्रॉब्लेम कधी फेस केला आहे का? आणि त्यामध्ये जर फेस केलेला असेल तर त्यावर तुम्ही काय सोल्युशन फाइंड आउट केलं?
फेस एका एका रेडीला झालं होतं, आपल्या अंग बाहेर आलं होतं.
हं,
त्याविषयी काय होतं, आपल्या जमिनीमध्ये फॉस्फरसची लेवल कमी आहे.
हं,
ते फॉस्फरस कमी असल्यामुळं पिशवीचा आकार त्या पद्धतीने होत नाही, वासरू वाढत जातं, ते बसत नाही, त्यामुळं ते अंग बाहेर येतं.
हं, हं,
त्यामुळं प्रॉपर तुमच्या फॉस्फरसवर काम झालं पाहिजे.
हं,
म्हणजे जमिनीत फॉस्फरस कशामुळे, म्हणजे सुपर फॉस्फेट वापरणे, अशा प्रकारे जमिनीवर काम झालं पाहिजे.
हं,
आणि जनावरांवर म्हणाल तर मग ते फॉस्फनचे वगैरे लिक्विड तुमचे फॉस्फरस एफिशियन्सी भरून काढण्यासाठी सगळं मिळतं, ते तुम्ही जनावरांना वापरलं पाहिजे. तसे तुम्हाला लक्षणं थोडीफार दिसायला लागली तर ती सुरुवात झाली पाहिजे वापरायला.
हं, हं. अशी तुम्हाला कधी अडचण आली का एखादं जनावर खूपच आजारी पडले अ, आपल्याला काही त्यावर सोल्युशन मिळत नाही आहे, असं कधी झालेलं का तुमच्यावर?
झालं होतं, गाई होती आपल्याकडे एक,
कारण की ते आधीच मुकं जनावर असताना आपल्याला त्याच्या सांगता येत नाही.
त्याला सांगता येत नाही. हां, त्याला एकच सोल्युशन आपलं रक्त काढणे आणि रक्त चेक करणे लॅबला नेऊन, तुमचा पूर्ण त्याचा उपचार होऊन जातो.
हं, हं. तुम्हाला असं कधी प्रसंग आलेला?
आलेला प्रसंग गायला
आलेला. त्यावेळेस काय केलेलं तुम्ही?
आपण एक दोन वेळा ट्राय केली ट्रीटमेंट करून, पण त्याला काही रिझल्ट आला नाही.
हं.
मग सरळ रक्त काढलं, रक्त चेक करून आणलं आणि ते तुम्हाला ट्रीटमेंट देतात. ते ट्रीटमेंट केली की जनावर कवर होऊन जातं.
आता अ, तुमच्या तुमच्या जनावरांचे अ, म्हशींचे लहान रेडी पण असतील, तर ते किती आहेत तुमचे?
आत्ता तीन रेड्या आहेत.
हं,
आपण काय करतो दरवर्षी प्रत्येक आता सात सात म्हशी मागं एक दोन तीन रेडा होतात आपल्याला.
हं,
ते काय आपण सगळ्या ठेवत नाही, एक दोन सिलेक्टिव्ह जनावरं ठेवतो त्यातली, तीच मोठी करतो, बाकीची विकतो.
हं. बाकीचे विकता.
हां,
तर लहान रेडीमधून आपल्याला किती फायदा मिळतो?
लहान रेडे एक सहा सात महिन्याचे असले एक पंधरा हजारपर्यंत विकून जाते.
हं,
आणि ते ठेवली तर आपल्याला पुढं ऐंशी नव्वद हजाराची म्हैस तयार होते.
हं,
त्याला कालावधी जातो दोन अडीच वर्षाचा, खर्च पण होतो एक पन्नास एक हजार रुपये, पण ते विकत घेणे ह्यापेक्षा कधी पण बेटर आहे घरचं असणं.
हं, हं. तर तुम्ही एवढी सगळी माहिती सांगितली. आता मला सांगा, आता तरुण वर्गामध्ये बेरोजगारीचं प्रमाण वाढत आहे. त्याबद्दल तुमचं नियोजन अ, तुमचं मत काय आहे याबद्दल?
बेरोजगारी म्हणजे काय होतं आहे, लोकांना काम करायचं नाही थोडक्यात हा विषय आहे.
हं, हं, हं,
रोजगार भरपूर आहे.
हं,
तुम्हाला तुम्ही काय होतं आहे, तुम्ही एखादी गोष्ट ठराविक ठेवताय समोर डोळ्यासमोर, तीच करायची म्हणून, ते जर होत नसेल तर तुम्ही ऑप्शन बी पण ठेवा ना.
हं, हं, हं.
प्रत्येक गोष्ट काम हे काम असतं,
म्हणजे प्रत्येक गोष्टीला आपल्याला दुसरा ऑप्शन पाहिजेच. एकावर आपण ठाम राहता न ठाम न राहता दुसरा पण आपल्याला ऑप्शन तयार पाहिजे.
पाहिजे ऑप्शन पाहिजे.
हं, बरं ते झालं. आता याच्या व्यतिरिक्त तुम्ही अजून काय काय करता?
दूधधंदा आणि शेती या व्यतिरिक्त नाही.
शेती, दुसरं काही नाही.
नाही.
अ, आता शेवटी अ, तुम्ही आता तरुण वर्गाला काय सल्ला द्याल? तुम्ही जे एवढे सगळं दुधाचा व्यवसायामध्ये उतरलेला आहात, तुम्ही सगळं एवढ्या प्रकारचं नियोजन केलं आहे, तुम्हाला एवढं सगळं नॉलेज आले, तुम्ही तरुणांना शेवटी या व्हिडिओच्या शेवटी काय सल्ला द्याल?
हा व्यवसाय करायला खूप छान आहे, केला पाहिजे, उतरलं पाहिजे.
हं, हं, हं,
बेरोजगार राहण्यापेक्षा कधी पण चांगलं.
हं,
स्वतःचं घरचं, तुम्हाला कोणाची ऑर्डर नाही घ्यायची का, तुमचं तुम्ही करायचं सगळं. तुम्ही मालक आहात, थोडक्यात तुम्ही मालक आहे व्यवसायाचे, तुम्ही मालक आहात.
हं, हं,
तुम्हाला कोण ऑर्डर सोडणार नाही.
हं,
करू शकता माणूस व्यवसाय.
हं.
नॉलेज घेऊन व्यवसाय हा केलाच पाहिजे.
चालेल. तुम्ही एवढी सगळी आम्हाला माहिती सांगितली आणि अ, सगळ्यांना याबद्दल सगळं नॉलेज दिलं, तुमचं जे नॉलेज असतं ते सगळं शेअर केलं, त्याबद्दल खूप खूप आभार आहे.